आज चाकण वांद्रा रस्त्यावरील ज्या पंचक्रोशीतल्या गावा महिला आहेत, आम्ही सगळ्या सरपंच आंबेठाण, शेलू, आसखेड, वराळे, कोरेगाव, भांबोली या सर्व सगळ्या महिला प्रतिनिधी इथं तहसीलदारांना निवेदन द्यायला आलो आहोत की जो जो आपला रस्ता झाला आहे तो त्या रस्त्यावर कुठेही स्पीड ब्रेकर नाही आहेत आणि हे पण नाही, साईड पट्ट्या पण जागोजागी खचलेल्या आहेत, त्या व्यवस्थित भरलेल्या नाही आहेत. त्यामुळे अनेक ॲक्सिडेंट होत असतात प्रत्येक वेळेला आणि कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. आत्तामध्ये कोरेगावचे जे दोन मुलांचं झालं त्यानुसार किंवा वरती आसखेड पेट्रोल पंप असेल किंवा वराळे असेल, अशा बऱ्याच ठिकाणी स्पीड ब्रेकरच नाही आहेत. त्यामुळे खूप स्थानिक नागरिक आम्हाला बोलत असतात गावातले की तुम्ही सरपंच प्रतिनिधी आहात, मग तुम्ही काय करता, तुमचं ह्याकडे लक्ष नाही आहे. त्या दृष्टीने आज आम्ही सगळ्या महिला सरपंच मिळून तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की जर तुम्ही ह्याच्यावरती मार्ग नाही काढला तर आम्ही सर्व गावातील महिला आणि सरपंच ग्रामस्थ मिळून आंदोलन करणार आहोत. तर सरांनी आम्हाला आता सांगितलेलं आहे की या एक महिन्याभरात आम्हाला वेळ द्या, आम्ही त्यात काहीतरी करतो. त्यांनी पुढे PWDला फोनही केलेला आहे आणि याच्यावर मार्ग काढण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.